नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांसोबत असं होतं का की आपण विचारातच राहत आहे, भरपूर गुंथाड्यामध्ये आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, भरपूर गोष्टीमध्ये नियोजन आहे, पण ही गोष्ट होणार नाही, असं होतं का? भरपूर जण असतात. जेव्हाही मी क्लायंटसोबत डिस्कशन करते त्यांच्या स्वतःबद्दल, तर ते सांगतात, ताई मला माहिती आहे की मला उठायचं आहे, काम करायचं आहे, ऑफिसला जायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण ते काहीच होत नाही. स्टडी करायची आहे आणि डोक्यामध्ये भरपूर नियोजन आहे स्वतःच्या घराबद्दल, पण ते माझ्यासोबत होत नाही. याला राहूचा काळ म्हणतात आपल्या कुंडलीमध्ये. तुम्ही बघितलं असेल, काही ज्योतिष लोक म्हणतात की राहूची दशा चालू आहे, राहूचा काळ तुमचा सुरू आहे. राहू म्हणजे असा असतो की तुमच्या कुंडलीमध्ये तुम्हाला फक्त विचार क्षमताच देतो, म्हणजे तुमच्या डोक्यात विचार येतील पण ते काम होणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं? आपल्याला तर समोर जायचं आहे ना, मग आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला हे कळलेलं आहे की आपल्यासोबत राहूची दशा सुरू आहे आणि आपले कामं होत नाहीये. फक्त असे व्यक्ती विचार करतात, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, भलतेच विचार यांच्या डोक्यात येतात. लेडीज असो या जेंट्स या छोटे मुलं, त्यांनाही माहीत असते की उठून स्टडी करायची आहे, एक्झाम आहे जवळ, पण ते करणार नाही. त्यांचं डोकं खेळण्यामध्ये वगैरे जाईल, दुसऱ्या गोष्टीमध्ये जाईल. अशा वेळेस राहूचा काळ जेव्हाही असतो, आपल्या घरामध्ये चांदीचा ग्लास असेल, वाटी असेल, अशा याच्यामध्ये पाणी पिणं सुरू करा. आता चांदी म्हणजे काय? चांदी सगळ्यात मेन म्हणजे बॉडीला थंडावा देते आणि चांदीमध्ये तुम्ही बघा देवांना भोग लागतात, आपण पण आपल्या घरी चांदीमध्ये देवाला नैवेद्य दाखवत असतो. मग चांदी तुमचा माइंड पण शांत करते, मनाचा चंद्रमा असतो. चंद्रमा म्हणजे विचार, चांगले विचार येणे. मन जर जाग्यावर असेल तेव्हाच तुम्ही चांगलं काही करणार ना. मन जेव्हा आपलं अप्स अँड डाऊन करते ना, आपण निर्णय चांगले घेत नाही. म्हणून राहूचा काळ जेव्हा तुमच्यासोबत चालू असेल, तुम्ही चांदीमधलं पाणी पिणं सुरू करा. तुमचे मुलं असतील त्यांना द्या, होत असेल तर तुम्ही चांदीचा छल्ला सुद्धा घालू शकता, जसा मी घातलेला आहे. तुम्ही हा छल्ला घालू शकता, तुम्ही त्याच्यावर तुमचा लकी नंबर करून घ्या, याने पण तुम्हाला खूप चांगले रिझल्ट दिसतील. पण प्लीज जर असं लगातार तुमच्यासोबत होत असेल, तुमच्या ज्योतिषाला तुमची कुंडली दाखवा, उपाय घ्या आणि तुम्हाला स्वतःला पण मेहनत करावं लागेल. तुम्ही म्हणणार उपाय करत आहे ना आपापच चांगलं होईल, असं नसतं. ज्योतिषी मार्गदर्शन करतं, त्या मार्गदर्शनावरती मेहनत सुद्धा करावं लागतं. जेव्हा मेहनत चांगली असते तेव्हाच ईश्वर आपल्याला फळ देतो. अशाच प्रकारे भरपूर काही चांगले व्हिडिओ मी आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहे, तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.